नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या आज वातावरणात खूप बदल झाला आहे आणि वातावरण एकदम ढगाळ झाले आहे, राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये, मोजक्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, तो पण नॉर्मल पाऊस पडणार आहे. तर काही जिल्ह्यामध्ये एक ते दीड मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. ते तेथील शेतकऱ्यांनी थोडे सावध राहा, कारण हा पाऊस आज दोनच्या टायमाला पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. एक वाजल्यापासूनच हा पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, आज सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आज विटा, मासवड, तसेच सातारा, चिपळूण, नीरा, बारामती या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे. तसेच भोर, दौंड या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे आज बा एकच्या टायमाला. तसेच अकराच्या टायमाला बारामती, सातारा, कराड या भागामध्ये देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, एकच्या टायमाला जामखेड, अहिल्यानगर, दौंड या भागामध्ये, करमाळा या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. कर्जत, कडाष्टी, अहिल्यानगर, श्रीगोंदा या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. हा पाऊस काही जास्त नाही, परंतु एखाद्या वेळेस पावसाचे प्रमाण जास्त देखील होऊ शकते. तरी शेतकरी मित्र, अहिल्यानगर, पाथर्डी या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच श्रीगोंदा, शिरूर, दौंड या भागामध्ये देखील आज पाऊस राहणार आहे. सासवड या भागामध्ये देखील आज. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त सत्तावीस तारखेपर्यंत राहणार आहे. तसेच हा पाऊस संभाजीनगरच्या काही भागामध्ये, गंगापूरला देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो आणि फुलंब्री या भागामध्ये देखील नॉर्मल आज तीनच्या टायमाला नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. एकदम अंगावले कपडे भिजतील अशा प्रमाणाचा पाऊस राहणार आहे तीनच्या टायमाला संभाजीनगरच्या भागामध्ये. तसेच हा पाऊस पाथर्डीला देखील तीनच्या टायमाला, पाचच्या रात्री नऊच्या टायमाला राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत राहणार आहे, परंतु अठ्ठावीस तारखेपासून परत वातावरण ढगाळच राहणार आहे. अठ्ठावीस, एकोणतीस ते एकतीस जानेवारीपर्यंत वातावरण हे जा जास्त ढगाळ राहणार आहे. तसेच सहा फेब्रुवारीपर्यंत वातावरण ढगाळ राहणार आहे आणि धुई ही धोका राहणार आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी थोडी काळजी घ्यायची की आपल्या शेतातील फवारणीचे जे काय असतील टरबूज असेल, खरबूज असेल, आंबा पीक असेल, अशा अनेक पिकाची फवारणी घेणे खूप आवश्यक राहणार आहे. कारण शेतकरी मित्र, सहा फेब्रुवारीपर्यंत वातावरण हे एकदम ढगाळ राहणार आहे आणि काही ठिकाणी एकदम नॉर्मल पावसाचा देखील शिडकावा होऊ शकतो. शेगाव या ठिकाणी दोन तारखेला नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो अचानक वातावरणात बदल झाल्यानंतर, कारण दोन तारखेला देखील वातावरण हे खूप ढगाळ दाखवत आहे आणि काही भागामध्ये विदर्भ साईडला खंडवा या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जात आहे, दाखवत आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी हे सहा फेब्रुवारीपर्यंत वातावरण हे ढगाळच राहणार आहे आणि विदर्भ साईडला पावसाची शक्यता नाकारता येत नाही फेब्रुवारी महिन्यात. तसेच फेब्रुवारी महिन्यातच चार फेब्रुवारीला नागपूर साईडला पावसाची शक्यता वर नॉर्मल राहण्याची शक्यता आहे. तस तसेच सहा फेब्रुवारीपर्यंत वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि तिथून पुढं सात फेब्रुवारीपासून परत वातावरण बदलणार आहे आणि कसल्याच प्रकारची ढगाळ अंशतः वातावरण तिथून पुढे ढगाळ राहील, वातावरण हे स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.